pu la deshpande यांनी कथालेखन, कथाकथन, नाटक, चित्रपट या सर्व क्षेत्रात निखळ मुसाफिरी करून तमाम रसिकजनांना आनंदाने न्हाऊ माखू घातले.
तुमच्या व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकास अकादमीचे पारितोषिक मिळाल्याची वार्ता आत्ताच वाचली. सौ सुनीताबाईंना नमस्कार सांगा. प्राप्तीचा अर्धा वाटा त्यांचा आहे. तुमचा ग दी माडगुळकर.
म्हटले आधी थोडे थांबावे. पत्रांचा पूर थोडा ओसरू लागला की मग वाचशील तरी. श्री गणेशापासून सुरू केलेले पहिले आवर्तन पद्मश्रीने संपवलेस. फिरत चांगली केलीस. स्वराला सच्चा राहिलास आणि कधीही बेताल झाला नाहीस. बातमी वाचल्याबरोबर प्रथम एक जबरदस्त साहित्यिक उमाळा आला. या लेखाचे फार लाड चालले आहेत. खरे म्हणजे भाऊसाहेबांना अगोदर मिळायला पाहिजे होती. आता एक दोन वर्षात बहुधा अण्णा माडगुळकरालाही मिळावी वगैरे वगैरे. पण पाच मिनिटे हो, माझ्या आनंदाचा भलताच अंदाज करून बायकोने मुद्दाम पुन्हा केलेला चहा खाल्ला आणि पुन्हा माणसात आलो.
आणि पुढच्याच महिन्यात विंदा करंदीकर यांनी पुलंना आणखी एक पत्र लिहिले.
बेडेकर सदन, माहीम पाचशे सोळा, दिनांक एकवीस मार्च सहासष्ट. सतत हसत राहणे किती कष्टाचे असते याची ज्याला जाणीव असेल त्याला या रकमेमागे केवढे उदंड श्रम आणि केवढी चिवट निष्ठापणाला लागली होती याची पुरेपूर कल्पना येईल.
आत्ताच टिळक आगरकर पाहून आलो आणि राहावेना म्हणून लगेच तुम्हाला पत्र लिहायला घेतले. एका विलक्षण उदात्त अनुभवातून न्हावून निघाल्यासारखे वाटले. या नाटकातून तुम्ही ज्यांचे चरित्र गायले आहे ती माणसे लोकोत्तर आहेत या शंकाच नाही. पण हे नाटक लिहिताना तुम्ही देखील मनाच्या एका उदात्त पातळीला जाऊन पोहोचला होता याचा प्रत्यय क्षणाक्षणाला येतो. ज्या टिळकांच्या नावाने टिळक स्मारक मंदिर उभे राहिले आहे तिथे टिळक आगरकर जिवंतपणाने उभे राहिल्यासारखे वाटण्याचा अनुभव तुमच्या लेखणीने आणि दिग्दर्शनाने आज मिळाला. आज नाटक पाहायला आलेल्या प्रेक्षकांपैकी जवळजवळ प्रत्येकालाच असेच वाटलेले मला दिसून आले. असो, परत एकदा तुमचे मनापासून अभिनंदन. तुमचा पु ल.
लता मंगेशकर यांनी लंडनहून pu la deshpande यांना लिहिलेलं हे पत्र.
Twenty Abbey Road, London, N W eight.
तीर्थरूप प्रिय पी एल.
आता आता या पत्रास pu la deshpande यांनी दिलेले उत्तर बघा.
प्रियलता,
आजही कुठल्याही लग्न सोहळ्यात हमखास दिसणाऱ्या नारायणमध्ये फुलं आहेत.
आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातील चितळे मास्तरमध्ये पुलं आहेत. पु ल
पु ल देशपांडे
पु ल
देशपांडे यांना मनाचा
यांना मनाचा आणि
आणि
आणि मानाचा प्रणाम.
मानाचा प्रणाम.
प्रणाम.